आणि त्यांच्या संलग्न असणारे आता आरपीआयचे नेते रामदास आठवले साहेब यांची भूमिका काय आहे हे राज्य सरकारने स्पष्ट करावं ना. आज त्यांना जे काय वाटतं त्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी. तुम्ही एकीकडे एकीकडे म्हणता की फलानी क्रांती मोर्चा होता, दुसरीकडे म्हणता की त्या ठिकाणी आणखीन कुठल्या संघटना होता, तुम्ही काय झक मारत होता? हे सगळं होत असताना राज्य सरकार आणि कायदा सुव्यवस्था काय करत होती? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न प्रत्येक मरा मरा महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनात निर्माण झाला की सरकार काय करत होतं. आज सरकारने का याच्यात दुर्लक्ष केलं? याला जिम्मेदार सरकार आहे का? याच्या बाबतीत जे कोण जिम्मेदार असतील त्याच्यावरती राज्य सरकार काय कारवाई करणार आहे? ही भूमिका खरं तर रामदास आठवले साहेबांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायला हवी आहे. तुम्ही माध्यमांना सांगण्यापेक्षा राज्याच्या मुख्यमंत्र्याला सांगा. पुढे.